नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतचा म्हैस गाय बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. मंगळवारी गाय बाजारचा खूप मोठा बाजार भरतो मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या गाय येतात. तर गायची काय किंमत आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. गाय पाहू शकता, एक नंबर गाय आलेल्या आहेत. याच्या पण आहे मित्रांनो, गाय पाहू शकता समोर तुम्ही, एक नंबर क्वालिटीची गाय आहे मित्रांनो.
7-7 लिटर दूध देते दोन टायमाचं ती.
7-7 लिटर, 14 लिटर दूध देते मित्रांनो एका दिवसाचं. पाहू शकता तुम्ही, एका टायमाला 7 लिटर दूध देते. पाठीमागून कासोटा पाहू शकता याचा. एक नंबर क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. इकडे इकडे काय इकडे पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो तिचे, कासोटा पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. दादा हाता घेऊन थांबा, हाता घेऊन. हिच्या खाली काय कारवड आहे मित्रांनो.
कारोड.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गायची. 14 लिटर दूध देते. किती वितान आहे दादा ही?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या वितान आहे का? तर काय सांगायची किंमत?
याची 65,000.
65,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा. हां,
9607026749.
तर मित्रांनो ही कोणाला गाय पाहिजे असेल तर सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला गाय पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर गाय आहे, 14 लिटर दूध देते. बांधा.
मध्ये येते.
हे दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. आधीची तर काय दूध दिलेलं आहे?
8-8 लिटर एका एका टायमाला.
8-8 लिटर दूध दिलेलं आहे एका एका टायमाला मित्रांनो. पाठीमाग कासोटा पाहू शकता, गाभाने सध्या आता. दुसऱ्या वितान आहे, दुसऱ्या वितान आहे मित्रांनो.
दुसरा येतात.
आधीच्या विताला मित्रांनो पहिला रू असताना 16 लिटर दूध दिलेलं आहे ना, 16 लिटर दूध पिलेलं आहे इथं. पाहू शकता मित्रांनो पाठीमाग पाय.
6 दात कारोड.
सहा दातामध्ये आहे. तर काय सांगायची किंमत?
याची 70,000.
70,000 का? 70,000 किंमत सांगायची मित्रांनो. हे जर्सीमध्ये येते ना, जर्सीमध्ये येते.
जर्सी.
नवाट वगैरे आहे, कारवड आहे मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा पुन्हा.
9607026749.
तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर जनावर आहे, नवाट आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता समोर गाय, पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो. बस बस, थांब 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 थांब. किती वितामध्ये आहे?
पहिल्या नाही.
पहिले नाही का? काय सांगायची किंमत?
हिची 45.
45,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर फोन नंबर माहिती आहे का?
हो.
फोन नंबर सांगा.
98 34 01.
01 79 24.
तर काय म्हणली याची किंमत?
45.
45,000 किंमत सांगेल, तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याच्या पण चांगल्या गायी आलेल्या आहेत आपल्या वसमत बाजारामध्ये. टॉप क्वालिटीच्या गायी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे. पाठीमाग कासोटा पाहू शकता तिचा. आणा काका इकडे. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो गायची. दूध काय काढलेलं आहे याचं आधीची इथला?
5-5.
5-5 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. हे किती वितान आहे का काही? तिसरं वितान आहे. याच्या खाली काय आहे? कारवड आहे मित्रांनो. तिसरं वितान आहे. तर काय सांगली याची किंमत?
45.
45,000 किंमत सांगायला. तुमचा फोन नंबर सांगा.
9623.
हा.
942495.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होती.
कमी जास्त होईल मित्रांनो. त्या नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याच्या खूप मोठ्या प्रमाणात गायी आलेल्या आहेत मित्रांनो वसमत बाजारामध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये चांगलंच गाय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. किती वितान आहे दादा ही? किती वितान आहे? दुसऱ्या नाही मित्रांनो, नवट जनावर आहे. थांबा थांबा. आधी काय दूध दिलेलं आहे ना? पहिले त्याला दूध काय दिलेलं आहे?
4.5, 3.5, 3.5.
3.5, 3.5 दिलेलं आहे. आता गाभण आहे ना? तर काय सांगली किंमत?
किंमत 40,000 सांगाय.
40,000 किंमत सांगायचं मित्रांनो. दुसरं वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगायला.
920908 9572.
हा. भान. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गावरान पण गाय आलेल्या आहेत आपल्या वसमत गाय बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. किती वितान आहे दादा?
ही पहिला रू आहे.
पहिला रो आहे का? पहिला रो आहे मित्रांनो. काय सांगायची किंमत?
तिचे 30,000.
30,000 का? म्हणजे किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किती पण सोडायची?
हो, होऊन जाईल, कमी जास्त होईल.
किती पण सोडायची?
काय करू, 1000 2000 कमी करू.
कमी करू करू म्हणायचं मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
हो.
फोन नंबर सांगा तुमचा.
88 88 71 1901.
हा. हा. तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पहिला रू आहे. हा, गावरानमध्ये येते ना?
हो.
गावरानमध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही मित्रांनो पाहू शकता. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बस बस काका. काय सांगली याची किंमत?
80,000.
80,000. किती विता नाही?
पहिल्या नाही.
पहिल्या नाही का? तर नंबर सांगता का तुमचा फोन नंबर?
9284.
हा.
49 94 36.
तर कितीपर्यंत सोडायची शेवट?
करू, काही कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईल मित्रांनो. तर तुम्ही नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कधी काय करायचं?
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याच्या गाई खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत आपल्या वसमत बाजारामध्ये. काय सांगली याची किंमत?
किंमत सांगा तिची मामाजी.
हा, 28,000 किंमत सांगेल. तर गावरानमध्ये ते नाही? किती वितान आहे? किती वितान आहे?
चौथ्या नाही.
चौथ्या नाही मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
88 88 69 67 99.
हा. हा. ठीक आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची गाय आहे, गावरान गाय आहे, चौथ्या वितान आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. काय मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात आपल्या वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याच्या गायी आलेल्या आहेत मित्रांनो. समोर समोर पाहू शकता गिर गाय आहे.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. बाबा, काय सांगली व्हायची किंमत?
80,000.
80,000 किंमत सांगायची मित्रांनो. किती वितान आहे बाबा? हा, 50,000 मागण्या स्वतः चालू मित्रांनो याचा. तर किती वितान आहे बाबा ही?
तिसरी आली मग.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. आता गाभण आहे ना?
हो, गाभण.
गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.